तर रेडी होऊन मॉर्निंगला मी रेडी झालो आहे आणि आपल्याला जायचं आहे पटनी टॉपला, जिथे म्हणजे पूर्ण असं बर्फ असतं. तर आपल्या जम्मूच्या इथे जिथे आपण वैष्णोदेवीच्या इथे आपण राहत होतो तिथून आपल्या आता निघायचं पटनी टॉपला. आणि पाठी 2 मिनटं थांबलोय. ही ब्युटिफुल पूर्ण व्हॅली आहे.
कटरा टू पटनी टॉप हा 2 तासाचा प्रवास होता आणि या प्रवासामध्ये मी बरंच काही अनुभवलं आहे. म्हणजेच रस्तेसुद्धा एकदम मस्त आहेत इथले, पण आपल्या कोकणासारखे उंच उंच डोंगरसुद्धा दिसू लागले या साईडला आणि नागमोडी वळणाची वाटसुद्धा होती आणि एकदम भारी वातावरण होतं इथलं, म्हणजे थंडगार एकदम. जसजसं आपण पटनी टॉपच्या जवळ जात होतो तस तसं वातावरण थंड थंड होत गेलं आणि इथले रोडसुद्धा ना अगदी भारी बनवलेले आहेत. म्हणजेच कायच बोलू, आपल्या कोकणामध्ये जसं आपण जातो तसंच हे फिलिंग येत होती मला इथे, कारण की उंच डोंगर पाहून सह्याद्री पर्वतरांगा वाटत होते जणू, पण नाही, हे होतं पटनी टॉप. आणि खरं म्हटलं ना, पटनी टॉप हे पटनी टॉपच आहे आणि आपलं सह्याद्री आपलं सह्याद्री आहे. खरं म्हटलं तर इथले रोड, इथले राहण्याचे ठिकाण, घरं आणि इथली वस्ती वेगळंच आहे. म्हणजे बांधकामसुद्धा घराचे वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आणि ह्याच रोडवरती आम्हाला स्वयंभू शिवमंदिर, शिवपार्वतीचं मंदिर सापडलं. त्याची पण स्टोरी मी तुम्हाला सांगतो, बघा पूर्ण ब्लॉग.
सो ऑल राईट, आपण पटना टॉपला जाणार होतो, तर 2 मिनटं इथे थांबलोय.
जेसीबीचा निशाण आहे.
आणि ते रोडचा जेव्हा काम बनत होतं ना, तर इथे एक शिवलिंग म्हणजे भेटले शिवलिंग. दाखवतो तुम्हाला. हा रोडचा काम चालू होता. सो अशा गुफातून आपल्याला जावं लागतं.
शिवपुरीला पण असंच असतं, पण याच्यापेक्षा खूप पतला.
असंच आहे.
ए थांबा, व्हिडिओ काढून द्या, व्हिडिओ काढून. जेसीबी ठुकली तेव्हाच भेटली शिवलिंग.
हा हा,
चला चला चला.
थांबा ना जरा, एक एक जण या ना, इथे बाहेर निघायला रस्ता नाही.
वाव,
थांबा, एक जावा एक बाहेर या, असं करा.
एक बार वापस सर जी बोलो ना.
ये भाई साहब, ये जितनी जो गुफा है ये सब नेचुरल है।
हाँ.
और जब रोड का काम चल रहा था उस टाइम पे ये पूरा पहाड़ी था, ऐसे पहाड़ी का जब कटिंग हुआ, कटिंग के टाइम पे ये गुफा का दर्शन हुआ है।
हाँ.
और जितना भी ये इसमें जितनी आकृतियां बनी है ये सब नेचुरल है।
अच्छा.
ये पूरा शिव का परिवार है, पीछे अर्धनारीश्वर जी हैं, साथ में गणेश जी का मुख बना है, पूरा परिवार है।
हम्म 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 हम्म
ये उनकी ऐसी जटाएं टाइप बनी हुई हैं।
हम्म
इधर देखिए, ये पूरा गणेश जी साक्षात जहाँ पे विराजमान है, गणपति बप्पा मोरिया।
हाँ.
और वहाँ पे देखिए वो साक्षात तीनों देवी का पिंडी दर्शन है।
हम्म.
ये श्री छोटे अमरनाथ शिव गुफा के नाम से है।
वाह. हाँ. अच्छा.
बहुत जबरदस्त स्थान है यहाँ पे। तो जितने भी भक्त यहाँ पे आते हैं मन की मुरादें पूरी होती हैं।
हम्म.
और कभी कभी यहाँ पे नाग महाराज जी भी आते हैं।
अच्छा.
हाँ, गुफा के अंदर कई दिन बैठे रहते हैं और कभी कभार गुफा के ऊपर बैठते, छत पे बैठते हैं और हफ्ता हफ्ता ऐसे बैठे रहते हैं, फिर अपने आप ही गायब हो जाते हैं।
ऊपर बैठे हैं. हाँ. बाबा. अच्छा. सो इथून आपण निघालो आहोत जॅकेट घ्यायला. तुम्ही जर माझ्या इंस्टाग्रामला नाही पाहिलं असेल तर तिथे मी फोटो अपलोड केले आहेत, खूप सुंदर आलेत फोटो.
सो आपण जिथे जाणार आहोत पटनी टॉपच्या इथे, तेव्हा असे हे कॉस्ट्युम कंपल्सरी आहेत. तर इथे जत्रा झाली आहे, मी तुम्हाला दाखवतो. 350 पासून सगळं मिळतं, म्हणजे शूज सोबत पूर्ण कॉस्ट्युम. तर शूज मला जाऊन घ्यायला लागतील चांगलेवाले, नाही तर मी जोकर दिसीन. सो शूज काढूया इथे, ठेवूया शूज. ए, इसके अंदर सॉक्स नहीं पहनू? हाँ
नहीं पहनो.
पक्का? नहीं तो मेरे काटने लग जाएंगे हाँ, मेरे पैर, इतना ठंडा हो जाएगा तो. काकी काकी मला हिरो बोलतायत, एक लाईक झाला पाहिजे. सो जस्ट आत्ताच आम्ही पोचलोय आणि पाठीमागे गाडी लावली. त्यानंतर आता पुढे चालत जाऊ. आपला एक गाईड घेतलाय, त्या गाईड सोबत जाणार आहे आम्ही लोक. चालत येत आहे आणि हे जे शूज आहेत ना ते थंड व्हायला चालू झालेत.
हाय,
हॅलो हॅलो,
आता आम्ही आलोय पटनी टॉपला.
कसं वाटतंय?
एकदम मस्त, थंड थंड.
पुढे बर्फाची होळी होणार आहे, <laughs> स्नो फाईट होणार आहे, स्नो फाईट.
होळी होणार आहे, स्नो फाईट. आम्ही स्नो बॉल पण बनवणार आहे.
हाय. नाही तुला कसं इग्नोर करू? लोक पाठची येत आहेत, त्यांना नाही घेतलं तर बोलते आम्हाला घेत नाही, घेत नाही. हा असं ब्लॉगिंग करता तर प्रॉब्लेम असतो.
आणि ज्याला घेतलं तो बोलतो की इग्नोर करतोय.
बघ ना, बर्फच बर्फ.
वरती तर अजून आहे.
सो फायनली आपण पटनी टॉपला पोचलो होतो. म्हणजे ऑलमोस्ट 2:30 किंवा 3 वाजले असतील आणि वरती चढण्याला म्हणजे सुरुवात केली आम्ही. टोकावरती म्हणजे थोडं डोंगरावरती चढलो आणि इथून जो व्ह्यू होता ना, सुपर.
हा थांब, मला जाऊ दे पुढे जरा.
सो मी आताही तुम्हाला एक प्रो टिप देतोय, तुम्ही जर इथे जात असाल आणि तुमच्या हातामध्ये एक काठी घेऊन जा, बस.
थांब, माझा हात द्या.
ही प्रो टिप आहे, मी तुम्हाला सांगतो का आणि नंतरला तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच.
घ्या. आता नाही, आता टेन्शन नाही. पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत. या, काय नाही होणार, पायऱ्या आहेत. आता काय मला त्याला त्यांनी खेचू नका. बापरे. चला चला भैया. सरजी हो. सो अर्धा टप्पा पोचलोय, अजून थोडा पुढे बाकी आहे.
भाई एक्सपिरियन्स भरपूर बेस्ट आहे. आपले अर्धी मेंबर्स पाठीमागे आहेत, मी पुढे आलोय. तुम्हाला दाखवतो स्नोवरून कसं चालायचं, म्हणजे तुम्ही आलात तर तुम्हाला समजेल. सो आता हा स्नो आहे, ओके. असा पाय ठेवला तर सरकणार, ठेवायचा तर कधी पण असा पाय,
बर्फामध्ये जितकं तुम्ही पाय दाबून आणि टोकेरी पाय म्हणजे फोडून तुम्ही बर्फात अडकवाल तेवढं तुमचं चांगली पकड होईल.
असा पाय.
तुम्ही जर पाठून पाय माराल तर प्रॉपर पकड होणार नाही.
सो असं तुम्हाला यायचं आहे. ये दे तो बघ. काय बोलतो, कसा एक्सपिरियन्स?
एकदम भरपूर मजेदार.
विषय हार्ड आहे
तर विषय हार्ड का झाला होता, कारण की आता पाय आहे ना सुन्न पडायला चालू झाले होते, म्हणजेच आपले पाय पूर्ण थंडगार झाले होते.
भाई, नाईस रे. इथं अर्धा रस्ता झालाय, इथे अर्धे थांबलेत, पुढे जायचंय आणि आपले सगळे तिथे आहेत, अजून थोडं चालायचंय. सो आता मी एक स्लाइड घेतली आणि इथपर्यंत घेऊन आला मला. सो आता आपला सेकंड एक मेंबर येतोय तिथून, बस ना, तो सेकंड मेंबर तिथून येईल. बाकी सगळे आपले जे लोक तिथे बसलेत दोघं जण. आणि इथे मी ड्रोन उडवला, पण तिथे बॉर्डर असल्यामुळे ड्रोन इथे अलाउड नाही. सो आपण ड्रोन शॉट बाहेर जाऊन घेऊ तिथे. तो इथे आलोय मी, आईस्क्रीम देतोय. आईस्क्रीम 2 रुपये, आईस्क्रीम 2 रुपये, आईस्क्रीम 2 रुपये, आईस्क्रीम 2 रुपया मैडम, 2 रुपया सिर्फ. ये आईस्क्रीम सिर्फ 2 रुपए की है, ले लो, पैसा दो.
नहीं है,
ऐसे थोड़ी है. <laughs> कुणाला घेऊ?
बाद में बाद.
वाव, ऐसी आईस्क्रीम कहीं नहीं मिलती.
या काकींना चालायला नाही होत होतं, म्हणजे स्लिप होत होत्या, त्यांना मदत केली. त्यानंतर खूप सारे फोटोज काढले आम्ही. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही हा जो व्ह्यू पाहताय ना, तो ॲक्च्युअलमध्ये जेव्हा डोळ्यांनी आपण पाहतो ना, तो एकदम वेगळाच एक्सपिरियन्स असतो. आणि इथे पूर्ण बर्फाची चादर होती चारी दिशेला. म्हणजे माझा तर हा पहिल्यांदा एक्सपिरियन्स होता, कारण की मी बर्फाच्या ठिकाणी हा पहिल्यांदा गेलो होतो. आणि पटनी टॉप हा माझ्यासाठी सर्वात बेस्ट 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 असणार आहे, कारण की इथून जो मला ब्युटिफुल नजारा दिसला आहे. त्यानंतर जेव्हा आम्ही परतीचा प्रवास केला आणि जेव्हा ते सनसेट होत होतं ना, तेव्हा बर्फ आणि तो सनसेटचा जो कॉम्बिनेशन होता ना, बर्फसुद्धा लाल लाल दिसत होतं, म्हणजे भारी एक्सपिरियन्स होता. आता उतरताना काय झालं मी तुम्हाला सांगतो.
पुढे नको जाऊ, शूज काढ, शूज आधी ते शूज काढून बस.
खाली आलो आणि खूप हालत खराब होती येताना खाली, पाय बी पूर्ण जाम होतात आणि खतर म्हणजे खतरनाक आहे. आरामात या, मजा येईल, पण हळूहळू आलात तर मजा येईल. 1 वाजता या, एक वाजता आलात 2-3 ला खाली येऊ शकता. सो आता मी मॅगी खातोय.
लग रही है यार, ठंड बर्दाश्त नहीं हो रही हमसे
रेवा दो आप.
बस. लो इनको दे दो, इनको
सो आपली मॅगी रेडी आहे, 50 रुपये. आई माऊलीचा
सो आता मी एडिटिंग करत होतो आणि ही डान्स स्टेप बघून मी इतकं हसलो ना स्वतः, <laughs> म्हणजे काय बोलू. <laughs> फायनली आम्ही खाली आल्यानंतरला आई एकविरा आईचं आम्ही गाणी लावून नाचत होतो. सगळे खुश होते आणि खूप सर्वांनी एन्जॉय केला. आता परतीचा प्रवास चालू झाला आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं ना की सनसेटच्या टायमाला बर्फ आणि सनसेट, हाच तो व्ह्यू जो सनसेट असतो, म्हणजे पटनी टॉपचा सनसेट तुम्हाला मी दाखवतोय. आणि मुंबईला येताना मला कुवैतची एक नोट मिळाली.
सो ट्रेनमध्ये येता येता आपल्याला एक भाऊ भेटलेत, ते सौदीला काम करत होते, तर त्यांनी आपल्याला ही नोट दिली एक मेमरी म्हणून.
सो पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये असं कोणीतरी मला एक गिफ्ट दिलं आहे, म्हणजे बाहेरगावची नोट.
पहिल्यांदा सौदीची नोट हातात आली, आता सौदीला जायचं लवकर. <laughs> तर यांचा एक्सपिरियन्स आपण जरा विचारूया. कितना साल थे आप?
मैं 2.5 साल था वहाँ पे।
2.5 साल, अच्छा. तो एज अ पोस्ट कौन सी थी आपकी?
मैं रेस्टोरेंट मैनेजर था वहाँ पे।
Restaurant manager.
हाँ।
Okay okay good.
So या दादासोबत भरपूर काही बोललो, खूप मजा आली. मुंबईला येईपर्यंत आम्ही गप्पा मारत होतो आणि फायनली मुंबईला पोचलो 24 आवर्स नंतरला. आणि मुंबईला आल्यानंतरला इतकं बरं वाटत होतं ना, म्हणजे खूप मेमरीज घेऊन मी आलो. त्यानंतरला मी तलवार घेऊन आलो. अमृतसरवरून मी जम्मूला तलवार घेऊन गेलो, तिथून मी मुंबईला घेऊन आलो तलवार.
फायनली अनबॉक्सिंग चालू आहे.
आणि ही तलवार सागाच्या लाकडाची आहे.
इथे लावणार आहे मी
हो होय, जड किती आहे?
सागाची ही
का बोलतोस?
अमृतसरवरून, जिथे प्रॉपर तलवार बनतात ना तिथे अमृतसरच्या त्या आहेत त्या.
हा हा हा.
सो लोक वैष्णोदेवीवरून प्रसाद घेऊन येतात. मी सुद्धा आलो, थोडासा घेऊन आलो, बट मी तलवार घेऊन आलो, कारण की ही आठवण राहील मला पूर्ण आयुष्यभर की मी गेलो होतो आणि फर्स्ट टाईम मला तलवार घेऊन आलो.
ती राज्य
तर ही तलवारचं मी प्रॉपर एक व्हिडिओ टाकीनच.
म्हणून घेतली.
आता नेक्स्ट व्हिडिओ पहा तुम्ही. धन्यवाद.